मी आज तुम्हाला एक गोष्ट सांगणार आहे, एका दुर्घटनेबद्दल बोलणार आहे. सीन असा आहे, मुंबईतली एक गगनचुंबी इमारत बारा पंधरा मजल्यांची, त्याच्या सगळ्यात टॉप फ्लोअरवरून एक व्यक्ती उडी मारून आत्महत्या करते. दोन अडीचशे फुटावरून मानवी देह खाली जमिनीवर कोसळतो आणि आता एवढ्या वरून कोसळलाय म्हटल्यावर डोक्याचा पार चेंदामेंदा झाला, कवटी फुटली, शरीराच्या आतल्या भागांना भयंकर इजा झाली, म्हणजे बरगड्या मोडल्या, पाठीचा कणा तुटला, ती हाडं म्हणजे आत तुटलेली हाडं पोटातल्या इतर अवयवांना डॅमेज करून गेली, रक्ताचे पाट वाहिले आणि वरून पडलेली व्यक्ती तडफडून मेली. त्या व्यक्तीच्या अंत्यसंस्काराच्या वेळेस म्हणजे आधी जे हॉस्पिटल, पोलीस, पोस्टमॉर्टम वगैरे सोपस्कार पार पाडल्यानंतर तो मृतदेह कुटुंबियांच्या हाती आला. मग धार्मिक विधी आणि अंत्यसंस्कार. त्या अपघाती देहाचं अंतिम दर्शन घ्यायला मृतदेहाजवळ जायलाही भीती वाटावी असा सुजून काळा निळा पडलेला तो चेहरा आजही अंगावर काटा उभा राहतो ते सारा आठवून. हा असाच एक प्रसंग बॉलिवूडमधल्या माझ्या एका फेवरेट नटीसोबत घडलेला, दिव्या भारती. आठवते का दिव्या भारती? जुहूच्या तिच्या घरातून सातव्या की आठव्या मजल्यावरून ती पडली आणि मृत पावली. तिने आत्महत्या केली असं म्हटलं जातंय. तशी नोटही, सुसाईड नोटही सापडली तिच्या घरात. पण तिच्या अंतिम संस्काराचे फोटो जर तुम्ही निरखून पाहिले, त्या नटवलेल्या सजवलेल्या दिव्या भारतीचा जो चेहरा पाहिला तर तो चेहराही सुजलेला, काळा निळा पडलेला दिसतो. आता हा सुसाईड केलेले, वरून पडलेले जे लोक असतात त्यांचे चेहरे सुजलेले असतात, काळे निळे पडलेले असतात, हे मी तुम्हाला आता का सांगतोय? हा सगळा इतिहास सांगून झाल्यावर आणि भूतकाळात डोकावून झाल्यावर मी वर्तमानात येतोय आणि काही गोष्टी तुमच्यासमोर मांडतोय की ज्यामुळे मी आणि माझ्यासारखे अनेक लोक मागच्या तीन चार वर्षांपासून जो दावा करत आहोत की disha salian हिने जी तथाकथित आत्महत्या केल्याचा दावा केला जातोय तो दावा खोटा आहे आणि त्या बिचारीवर शारीरिक अत्याचार करून तिचा खून केला गेलाय. तो जो दावा आम्ही करत होतो तो दावा नव्हता, तर ते वास्तव होतं. दिशावर बलात्कार झालाय, तिचा खून झालाय हे आता स्पष्ट होताना दिसतंय. काल दिवसभर दिशा सालियनच्या मर्डर केसबाबत जी नवी डेव्हलपमेंट बाहेर आलेली आहे त्यावर मेनस्ट्रीम मीडिया तुटून पडलाय, कारण फक्त टी आर पी. त्यांना सोय सुचक नाही दिशा सालियनबद्दल, सुशांत सिंग राजपूतबद्दल. आता टी आर पी दिसतोय म्हणून त्याच्या मागे लागले. मविआच्या सत्ता काळातल्या मुख्यमंत्र्याचे सुपुत्र आणि तत्कालीन मंत्री aditya thackeray यांच्या भोवती या खुनाच्या संशयाची सुई फिरत असताना केवळ चाय के साथ बिस्कुट मिलता है आणि नोटवाला पाकिट मिलता है यामुळे मिंधे झालेली ही जी काही मीडिया आहे ना, या प्रकरणाला दाबू पाहत होती. दिशाच्या आईवडिलांना नको नको ते सवाल विचारून त्यांच्या पोटच्या पोरीचं चारित्र्य हनन करू पाहत होती आणि जो सपाटा लावला होता त्यांनी मेनस्ट्रीम मीडियानं, आपली भूमिका चोख बजावली होती, पाकिटाला जागले होते. हा मुद्दा लावून धरणाऱ्या नितेश राणे, नारायणराव राणे यांना मालवणी पोलिसांनी केलेली अन्याय्य अटक हीच मीडिया योग्य ठरवत आली होती. पण आज वातावरण बदललंय, वातावरण बदललंय मित्र. दिशाचे आईवडील जे बॅकआउट झाले होते या सगळ्या वातावरणामुळे, कारण माजी महापौर राजकारणी हे किशोरी पेडणेकर वगैरे दिशाच्या घरी जाऊन तिच्या आईवडिलांना भेटून त्यांच्यावर दबाव आणून या प्रकरणावर पांघरून घालू पाहत होत्या. आणि खरोखरच दिशाचे पालक आपल्या पोरीच्या चारित्र्याची विटंबना नको म्हणून बॅकआउट होत गायबही झाले होते. काही महिने नव्हते ते मुंबईत, ते आता पुन्हा जगासमोर आलेले आहेत. दिशाच्या वडिलांनी कोर्टात एक पिटिशन दाखल केलेली आहे आणि aditya thackeray, दिनो मोरिया, सूरज पंचोली तसेच आदित्य ठाकरेंचे तत्कालीन पोलीस संरक्षक बॉडीगार्ड्स यांना चौकशीसाठी बोलावून घेत त्यांचे आठ जून दोन हजार वीस रोजीचे C D R, mobile tower location या सगळ्या गोष्टी तपासून घ्याव्यात अशी मागणी केलेली आहे. त्यासाठी जे पिटिशन दाखल केलेलं आहे ते स्वयंस्पष्ट आहे, त्यामुळे दोषी लटकणार आहेत. पण काही महत्त्वाचे पुरावे या पिटिशनसोबत जोडले गेलेले आहेत. यातला सगळ्यात महत्त्वाचा पुरावा म्हणजे दिशाच्या अंत्ययात्रेचे, अंत्यसंस्काराच्या वेळेचे फोटो. तिरडीच म्हणतो ना आपण ते, त्या तिरडीवर पांढऱ्या कफनात गुंडाळलेला दिशाचा देह काही दुष्ट क्रूर कर्मा दुराचार्यांचे अत्याचार सहन करून जीव गमावलेल्या त्या तिरडीवर पडलेल्या देहाच्या चेहऱ्यावर एकही ओरखडा दिसत नाही, ना तो चेहरा सुजलेला दिसतोय. चौदाव्या मजल्यावर पडून मृत्यू झालेल्या मानवी देहाची कवटी फुटते, मल्टिपल फ्रॅक्चर्स होतात, हाडं मोडतात, दिशाचा देह इंटॅक्ट होता. अशा आघातानं मृत्यू झाला असेल तर चेहरा काळा निळा पडतो, दिसतोय का तसा चेहरा या फोटोत? नाही ना. पण पोस्टमॉर्टममध्ये बरंच काही लिहिलंय की दिशाचा कपाळ मोक्ष झाला, तोंडातले दात तुटले, तिच्या छातीच्या बरगड्या, त्याला रिब्स म्हणतात, त्या रिब्स मोडल्या आणि त्या आतल्या नाजूक अवयवांमध्ये शिरल्यामुळं अंतर्गत रक्तस्राव झालाय. पण पुरावा काय सांगतोय की पोस्टमॉर्टम रिपोर्ट झूट बोल रहा है, झूट बोल रहा है माय लॉर्ड. मी मुद्दाम तुम्हाला पुन्हा दिव्या भारतीच्या मृतदेहाचा खास करून चेहऱ्याचा फोटो दाखवतोय. बघा, एवढ्या उंचावरून पडलेल्या माणसाची काय अवस्था होते आणि दिशाची बॉडी कशी होती, तिचा चेहरा कसा होता, ती वरून कुठे पडली, कुठल्या अँगलमध्ये पडली, यावर मी अनेकदा सविस्तर बोलून झालेलो आहे. अगदी तुम्हाला समजावून सांगितलेलं आहे की तिच्या घराच्या बाल्कनीच्या मधून जर तिने उडी मारली तर ती खालच्या पोडियमवर पडेल, असा त्रिकोणी पोडियम आहे त्या लिबर्टी अपार्टमेंटचं.
आता मी पुन्हा त्यावर बोलणार नाही, कारण ती वरून पडलेलीच नाही. तिचा रक्तबंबाळ देह ज्या तिच्या दोन मित्रांनी, ज्यातल्या एकाचं नाव हिमांशू शिखरे होतं, आणखी दुसरा एक होता कोणतरी श्री नावाचा, या मंडळींनी उचलून एका खाजगी गाडीनं हॉस्पिटलमध्ये नेलं असं म्हणतात. तर दिशाच्या अंगावर जे रक्तानं माखलेले कपडे होते ते गेले कुठे? त्या रक्ताचे डाग तिला हॉस्पिटलमध्ये नेणाऱ्या त्या दोन मित्रांच्या कपड्यांना लागले नस नसतील का किंवा नव्हते का? ते रक्ताचे डाग त्या गाडीतल्या सीटवर पडले नसतील का? मृतदेहावरचे रक्ताचे कपडे फॉरेन्सिकला पाठवले जातात, नंतर जतन करून ठेवले जातात. पण काहींच्या मते तर दिशा विवस्त्र अवस्थेत खाली पडली होती, काहींच्या मते रक्ताच्या थारोळ्यात होती. मग त्या क्राईम सीनचा म्हणजे घटनास्थळाचा पंचनामा केला गेलाय का? तिथं काय काय सापडलं होतं पंचनाम्यात? या पंचनाम्यात साक्षीदार आणि पंच कोण होते? या सगळ्या गोष्टी मालवणी पोलीस स्टेशनच्या तपास अधिकाऱ्यांनी गुंडाळून टाकलेल्या आहेत. दिशाचे रक्ताने माखलेले कपडेही गायब आहेत आणि फोटोत जर नीट बघाल तर दिशा चौदाव्या मजल्यावरून पडून जखमी होऊन मेली आहे हे मान्य करायला काहीच आधार नाही, कोणीच मान्य करणार नाही. इतका तिचा चेहरा ताजातवाना टवटवीत दिसतोय. आणि या साध्यासुध्या गोष्टीवरून कोणी शेंबडं पोरगं सांगू शकेल की दिशावरून पडलेली नाही, चौदाव्या मजल्यावरून तर अजिबात नाही. तिच्यावर फ्लॅटमध्येच बलात्कार झाला आणि नंतर तिचा खून करून तिचा देह पुढे लपवा छपवीत कसा कसा कुठे कुठे फिरवलाय ते तपासात सगळं स्पष्ट झालेलं असेल, पण ते लपवलं जाते. मित्रो, आठ जूनला दिशाच्या फ्लॅटवर पार्टीसाठी हजर असलेल्या त्या सगळ्यांची चौकशी व्हायला हवी. महत्त्वाचं म्हणजे जे दोन मित्र दिशाचे, तो हिमांशू आणि दुसरा तो श्री, ज्यांना सचिन वाझेनं रातोरात पोलीस व्हॅनमध्ये बसून बांद्रा रेल्वे स्टेशनला सोडलं आणि इथून नाही सेवा निघून जा असा दम दिला, त्या हिमांशू शिखरेला आणि कोण तो श्री त्याला शोधून काढा. ते I witness आहेत. आणि हे असं घडलंच नव्हतं असा दावा जो करतायत ना, त्यांच्यासाठी बांद्रा रेल्वे स्टेशनचे आठ जूनच्या पहाटेचे C C T V footage तपासायला सांगा. आता ते I witness होते, ते जिवंत असण्याची शक्यता दुसरंच आहे, कारण एकाला वाचवण्यासाठी आठ ते दहा आठ ते दहा मर्डर झालेले आहेत. म्हणजे सुशांत, दिशा मागे पुढे त्यांची हत्या झालेलीच आहे. त्या दोन मृत्यूंसोबत त्यामागचं जे काही गौडबंगाल गूढ जे रहस्य आहे ते लपवण्यासाठी किमान आठ ते दहा अजून मर्डर झालेले आहेत. हळूहळू त्या सगळ्या उलगडतील, आपण त्यावर बोलणार आहोत. पुरावे जे न्यायालयात सादर केले जात आहेत त्यांना फारसं एक्सपोज न करता आपल्याला जे जे तुमच्यासमोर मांडता येईल ते मांडण्याचा प्रयत्न मी करणार आहे. आता आपण जसं म्हणालो मी मगाशी तुम्हाला की जे जे दोन I witness आहेत ते जिवंत असण्याची शक्यता नाही आहे, त्यांना शोधायला काय हरकत आहे. aditya thackeray, दिनो मोरिया, सूरज पंचोली आणि ठाकरेंचे बॉडीगार्ड्स हे तर उजळ मात्याने फिरतात समाजात, त्यांना घ्या आतमध्ये, त्यांची कसून चौकशी करा. आणि ही मागणी माझ्यासारखे अनेक यूट्यूबर्स करतायत. ॲडव्होकेट निलेश ओझा, रशीद खान पठाण, ते क्यू वायू नावाचं चॅनल आहे आशुतोष पाठक यांचं, ते अर्णब गोस्वामी आणि एस एस आर वॉरियर्स जे काय करत होते. पण आता तर दिशा सालियनचे वडील सतीश सालियन मैदानात उतरलेले आहेत. परिस्थितीजन्य पुरावे आणि इतर बऱ्याच गोष्टी ज्यात काही पोलीस अधिकाऱ्यांनी पुरावे नष्ट करण्यासाठी दिलेलं योगदान, हे सगळं लक्षात घेतलं तर सन्माननीय कोर्ट सगळ्यात आधी त्या तीन सस्पेक्टना चौकशीसाठी अटक करेल, ताब्यात घेईल अशी आशा वाटते. जर का या देशात खरोखरच न्यायपालिका निपक्षपातीपणे काम करत असेल, वागत असेल, तर आता त्या सगळ्याच अत्याचारी, बलात्कारी आणि दुराचारी बड्या धेंडांचा खेळ खतम होणार आहे हे निश्चित. दिशाच्या वडिलांनी या पिटिशनमध्ये अनेक मान्यवरांच्या सोबत हा विषय aakar digi nine आणि प्रभाकर सूर्यवंशी यांनी लावून धरला होता. याचा आस्थेनं उल्लेख केला आहे, त्याबद्दल त्यांचं मी मनापासून आभार मानतो. त्या गरीब बापाला न्याय मिळावा आणि दिशाच्या आत्म्याला शांती मिळावी यासाठीच सगळं चाललं होतं आणि हीच ईश्वरचरणी प्रार्थना आहे. मी तुर्तास इथेच थांबतोय, पण या पिटिशनमध्ये जे महत्त्वाचे मुद्दे मांडले गेलेत आणि त्या संदर्भातले अनेक पुरावे आता कोर्टाला सादर केले जाणार आहेत, त्यावर ॲडव्होकेट निलेश ओझांसोबत एक पॉडकास्ट घेऊन लवकरच येतोय. हा विषय पुन्हा ऐरणीवर आणण्यासाठी प्रयत्न करणाऱ्या गणेश हिवरकर या एस एस आर वॉरियरला परवा संजय राऊतांकडून धमक्यांचे फोन आलेले आहेत असं समजतंय. ही ताजी घडामोड आहे बरं का. न्याय मागायला निघालेल्यांच्या पदरी धमक्या आणि बंदुकीच्या गोळ्याच पडतात, पण सगळेच जागले असे धमक्यांना घाबरून घरात बसले तर कलियुगाचा कडेलोट होईल की. जे निर्भयपणे या अत्याचारी राजकारण्यांना भिडतायत त्यांच्या मागे उभे राहण्याची विनंती करतो आणि इथेच थांबतो. पुन्हा भेटूच, तर आपली काळजी घ्या आणि पाहत राहा आपलं आवडतं यूट्यूब चॅनल aakar D G nine. धन्यवाद, नमस्कार.